हम्म, गाव तसा बरा आहे. पण याला अजून जास्त बरं केलं पाहिजे नाही का? लोकांनी निवडून दिलंय म्हटल्यावर त्यांच्यासाठी काम करणं आपलं काम आहे.
अध्यक्ष बाई का हो रस्त्यात उभ्या राहिले तुम्ही काय करतायत काय अं,
हा? हा ते जरा काम चाललंय माझं काम.
काम चाललंय का देणग्या गोळा करताय काय मग?
हा. अहो तसं नाही. माझं दुसरं काम चाललंय हो.
दुसरं काम मग आता काय चिठ्ठ्या लिहायच्यात होय
हा. अ, इथे कुठे चिठ्ठ्या? बाई तुम्ही असं काही वेगळं काही समजून घेऊ नका. माझं दुसरं काम चाललंय. हम्म.
दुसरं काम चाललंय तुमचं अहो तुम्ही मास्तरीन बाई मग काय नंबर लिहून घेता काय बाकीच्यांचे
हा. तर अ, अहो तुम्ही काय काय येतंय तुमच्या डोक्यामध्ये तसं नाही. मी सरकारी काम करते. अहो तुम्हाला सांगू का? आता तुम्ही छान मला निवडून दिलं ते नाही.
हा
आता तुमच्यासाठी एक गोड बातमी आहे माझ्याकडून.
अगं बाई गोड बातमी आहे होय किती महिने झाले हो
हो. अ गप बसा. कसलं या बायकांचं डोकं असतं नाही का गावातल्या? अगं तसं नाही. गोड बातमी म्हणजे अशी सरकारतर्फे एक सुंदर स्कीम आली आहे आपल्यासाठी.
मग सरकारकडून स्कीम आली
हा आणि ती स्कीम काय आहे माहितीये का?
काय
जुने द्या नवीन घ्या.
जुनं द्या नवीन घ्या अशी स्कीम आली होय
हा. हो.
जुनं द्या नवीन घ्या खरंच जुनं द्या नवीन घ्या
हो. जुनं द्या नवीन घ्या.
बरं झालं बाई तुम्ही एक काम करा माझा जुना नवरा घ्या आणि मला नवीन नवरा द्या
हा. काय? ओ हे अशी नवरे वगैरे घेण्या देण्याची नाही हो स्कीम ती. अहो ती स्कीम अशी आहे ते जुने बल्ब असतात ना ते द्या आणि नवीन बल्ब घ्या.
हा हा हा. हा हा.
आता कसं आहे गावाची आपल्या प्रगती झाली पाहिजे की नाही? गावात उजेड पडला पाहिजे. आपल्या लहान लहान मोठ्या मोठ्या सगळ्या पोरांवर उजेड पडला पाहिजे. त्यांची प्रगती झाली पाहिजे. छान शिक्षण घेतलं पाहिजे.
हा हा. हा
त्याच्यासाठी त्यांना अभ्यास करावे लागेल की नाही? हा तर तो अभ्यास करायसाठी त्यांना उजेड लागेल की नाही?
हो
रात्री कसं अपरात्री कधी पण संध्याकाळी म्हणा दिवस सोडून नंतर कधी त्यांना अभ्यास करायचा झालं तर प्रकाश लागेल ना? त्या प्रकाशासाठी ही स्कीम आली आहे.
असं होय मला वाटलं जुनं काही द्या नवीन घ्या माझा नवराच दिला असता मी पार वैतागले माझ्या नवऱ्याला
हा. अहो अहो मी घ्यायला काय सगळंच घेतलं असतं पण स्कीम तशी नाही ना. सरकारची योजना वेगळी आहे त्याच्यामुळे असे हा.
असं होय पण मास्तरीन बाई तुम्ही काल निवडून आल्या आणि आज लगेच उभ्या राहिल्या रोडला हा
हा. हो आता काम लवकर हातात घेतलं पाहिजे ना. मला अजून वरच्या पदावर जायचंय त्याच्यामुळे सगळ्यांचं काम पटापट केलं पाहिजे बाकी काही नाही.
असं होय.
हो.
बरं आहे बाबा माझ्या नवऱ्याने तर लगीन झालं आणि दुसऱ्या दिवशी मला रानात पाठवून दिली होती
अहो ग-
तुमचं बरं आहे तुम्ही काल निवडून आले आणि लगेच कामाला बी लागलेत हा.
हा माझं काम जरा फास्टच आहे.
बर हा
चालेल. अ, येऊ का?
ठीक आहे. अ, तसं माहिती आहे का आता मला असं उभं राहावंसं नकोच वाटतंय. हे काम आहे ना मी त्या गोट्या भाऊजींकडेच देते.
हम्म.
म्हणजे ते कसं आहे सगळे जे हे काही काम आहे तिकडे तिकडे जाऊन सगळ्यांना सांगायचं ही सगळी तुतारी ते वाजवत बसतील गावभर.
बर असं वय बरं तुम्ही करा तुम्हाला कोणाला सांगायचं त्याला सांगा मी जाऊ का आता रानात जायचंय मला हा चल.
हा. हो हो. चालेल चालेल. हा. या. ठीक आहे हो. हम्म, गोट्या भाऊजी आता कुठे असतील? हा घरी असतील त्यांच्या. नाही शेतात असतील शेतात. मी शेतातच जाते.
इसकाचा आयटम बाम उन्हाने पाटुळ केलंय मास्तरीन बाई काय झालंय
हा. अहो तो कुत्रा.
कोणता कुत्रा त्याच्या आईला फोन कोण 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 काय बोलत तुम्हाला
अहो तो कुत्रा चावलाय माझ्या पायाला.
जिलब्याचं कुत्रा असेल ते त्याला तरी तुम्हाला म्हणतोय गावात ते कुठं कुठं चावलं मला दाखवा कुठं चावलंय कुठं बघू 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 हा?
काय सांगू? अहो अहो, भाऊजी राहू दे राहू दे राहू दे नको.
का का काय झालं काय अहो आपण डॉक्टर का जाऊ डॉक्टर का जाऊ चला तुम्ही चा- पहिलं मला बघू द्या कुठं चावलंय कुठं
राहू द्या ओ लई जोरात चावलं. अहो लई जोरात चावलंय कसं करायचं आता?
क- कसं कसं दा दाताने चावलंय का तोंडाने चावलंय
अहो असं धरलंय त्याने अख्खा पाय माझा.
असं धरलं वहिनी वय तुम्ही रडू नका रडू नका वहिनी मी काय म्हणतो मागून चावलंय का पुढून चावलंय
अहो तुम्हाला काय सांगू लई जोरात चावले.
रडू नका वहिनी वहिनी तुम्ही सॉरी सॉरी वहिनी तुम्ही रडू रडू नका माझ्या काळजाचं पाणी पाणी व्हायला लागले तुम्ही गावच्या मास्तरीन बाई आहे. स- धीर धीर धरा धीर धरा वहिनी नवरा गेला तरी चालन धीर धरा आपला कुत्रा चावला तरी चालन स्वतःला सांगा मला काय झालेलं नाही हा पण कुठं चावलंय मला बघू द्या दात कुठं बघू बघू कुठं चावलंय कुठं बघू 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 बघू
हो हो हो. इथं चावलंय इथं चावलंय. अरे अहो बाबा ब- बरं नाही दिसत हो तसं कसं वरती वरती
अहो मला सांगा आता डॉक्टर कडे गेलो डॉक्टरला ते दात दाखवावं लागतील ना मग म्हणून म्हणलं मला फक्त बघू द्या कुठं चावलंय कुठं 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 हा.
हा. हा. हा बाकी राहू द्या की नका इथं काढू तसं. बरं नाही.
मग कुठं काढू कुठं मी काय म्हणतो ह्या कुत्र्यांचं वाटोळ करा तुम्हाला म्हणलं होतं ती तीन कुत्री पिसाळलेली एक जिलब्याचं त्या वाकड्याचं आणि त्या नागड्याचं कुत्री पिसाळलेली आहे तुम्ही कुत्र्यांचा बंदोबस्त करा ना हा, काय आमचं काय अहो, वहिनी तुम्ही तुम्ही रडू नका वहिनी तुम्ही रडू नका मी आहे तुम्हाला आधा द्यायला हा?
हो. आणि तुमचं? हो.
आपण काय करू त्या डेनगे डॉक्टरकडे जाऊ कुत्र्याचं इंजेक्शन घेऊ हा पहिले चौदा इंजेक्शन यायची वहिनी आता एकच इंजेक्शन येते असं टोचलं ना हा, बरं वाटत आहे लय दुखते वहिनी मला एकदा बघू द्या राहू कुठे पाय वर घ्या पाय वर घ्या तू.
हा. हा. हो. पण लय दुखायला लागले हो. हो. ऐक नको इथं नको आपण जरा
पाय वर घ्या या- एकदा पाय वर घ्या. पाय वर घ्या एकदा तुम्ही दाखवा मला आल आलं आलन हालन ताकद लावा ताकद अहो तुम्ही सर हा मास्तर बाई तुम्ही बघू द्या हा, थांबा थांबा मला फक्त बघू द्या कुठे चावलंय मी एकदा एकदा बघ
आ- आ- नाही आलं तो पाय माझा. हा, हा. हो राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या तिकडे चला तिकडे चला.
आईच्या बाई पण लय बाबा मी काय म्हणतो तुम्ही घाबरू नका मी आहे ना हे बघा सावकाश गाय करू नका कुत्र हात हात धरू हा उठा उठा उठा.
हा हा हा. हात धरा हात धरा. ये हा हा बस बस.
I, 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 I.
अहो.
वहिनी काय कुठे आई इथं दादा I, I, थांबा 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 टोपी पडली थांबा सावकाश मी काय म्हणतोय लय नाही चावलं ना
हा. अ, चावलंय हो म्हणून तर दुखतंय.
अरे, गर- वहिनी वहिनी रडू नका वहिनी रडू नका चला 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 आज तुमच्या ही वेळ आली उद्या जर एखाद्या गोर गरिबाला चावलंच कुत्र तर त्यांनी कोणत्या दवाखान्यात जायचं सांगा ना हं?
हा. हा.
गावात आहे का सरकारी दवाखाना ते डेनगे डॉक्टर एका इंजेक्शनाचं तीन तीन हजार रुपये घेतो हा मला सांगा गोरगरिबांनी जायचं कुठं हा मी आहे म्हणून तुमचा आधार आहे पण उद्या त्याला चावल्या गरीबाला काय करील त्यो सांगा ना.
हा हा. होय? अ, अ, बरोबर आहे बरोबर आहे.
हा?
बघू आपण दवाखान्याचं बघू सरकारी दवाखान्याचं बघू पण आधी मला माझं तरी बघू द्या हो.
हा, पण मला सांगा ना चावलंय कुठं नेमकं इथं थोडस मला फक्त बघू द्या चावलंय कुठं मी म- दा- दात कळन ना अ, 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 वहिनी चला दूर रडू नका इथं जाऊ आपण इंजेक्शन घेऊ डेनगे डॉक्टर कडून वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका रडू नका वहिनी रडू नका वहिनी वहिनी या इकडे या वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका बाई मी आहे मी
अ, इथं चावलंय इथं. अहो गं बसा. अहो दुखलं. आह, आह.
अयो
आहे आ?
नाही नाही.
ए गोटिया अरे काय लाजबीज हाय का लागा खांद्यावर हात मासतो ना बाईच्या आयो
मास्तरीन बाई काय हा. लय दुखते का अरे काय म्हणजे ही सगळी जी परिस्थिती झाली ना ही जी आव ही जी परिस्थिती झाली ना ही सगळी तुमच्या आलेली आहे.
हा लय दुखतंय का? नाही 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 करून हा.
अ, तुमच्यामुळे झालेली आहे.
आई शपथ मी काय केलेलं नाहीये मास्तरीन बाई
काय नाही केलं मी अरे चावलं चावलं इथं तो कुत्र
आह, लय
कुत्र
मग?
जोरात लय जोरात.
मग बाई अशी गपचूप बसली होती चटाळ वास घेत घेत आलं कचक्याने चावलं जिथं नाही तिथं हा
कुत्र कुत्र चावलं होय हा. वहिनी म- हो का माये माय कुत्र हाय पिसाळलेलं आहे पण
अ,
हा तू अगतच आहे पिसाळलं हा.
मग पण चावत नाही पण चावत नाही मास्तर बाई कोणाच कुत्र चावलं
याच
हे क- क- कोणाचं अहो बाई ह्याच चावलंय कुत्र मी तुम्हाला नेतोय माझ्या कुत्र चांगलं बांधून ठेवलेलं आहे इंग्लिश कुत्र आहे आपलं
ते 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 या कुत्र्याला लय सवय आहे. माणसाचा असं वास घेत जातोय आणि ते पुरुषाला कमी बायांना जास्त
या बा या बा तू लय बोल नको तुझ्यामुळे ह्या मास्तरीन बाईला कुत्रा चावले तू ये ना तू कुत्र बांधून ठेव बांधून काय काय होय, काय गोट्या भेटा नाही मी आता सांगतो जिलब्या तू तू कुत्रा बांधून ठेव
ते गोटिया बार बांधून ठेवाय माय पिसाळ्याला मी सोडून दिलंय अं, रान मोकळं.
आहे का बघितलं का मास्तरीन बाई हा
हा
अहो पण लई दुखतंय हो.
मी आहे मी आहे मी आहे.
दुखतंय ए सर मागे हात काढ तू गावात सांगेल मी लफडे दोघाचं म्हणून
नाही नाही त्या-
आ?
हा मग
मी- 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 आपलं काय बोललंच नाही बाबा
य- या का तुम्हाला सांगतो मास्तरीन बाई माया बायकोला काटा टोचला तवा गाव धावलं का हो तिला वाचवाया
हा. हा. अरे ते काटा राणा टोचलाय कुत्र गावात चावले गावाचा प्रश्न इथे
विषय गावाचा असू द्या काय असू द्या मला म्हणायचंय मास्तरीन बाई तुम्ही आमचं ऐकत नाही तुम्ही आम्हाला करीत जा जरा
काय? काय
काय?
विकास विकास नियोजन करीत जा मला सांगा मास्तरीन बाई तुमच्या ही येळ आली
हा. हा.
हं.
जर गावात दवाखाना असता तर तुम्ही इथल्या इथंच मारून घेतली असती का नाही काचा काचा इंजेक्शन हा
हा. काय? हा बरोबर
हा हा म-
मग तुम्ही आपल्याच लोकांकडून मारून घेतली असती तुम्ही गावात दवाखाना टाका ना
आहे. हो. हा हा. अ, बरं.
मी- आम्ही सांगितलं त्यांना पण तू बोल नको मला मास्तर बाहेर दवाखाना दे
अ- अहो अहो थांबा जरा दवाखाना टाकू सगळं करू आधी माझ्या पायाचं बघा हो.
ए ए बघ तू साईडला मला मास्तर बाईला नेऊ दे हा?
न- न- संबंधच काय नाही याचा मी गावात सांगणार इ- इ दोघांचं लफडे
संबंध काय म्हणजे ए, अरे तू येडा बेडा आहे का अरे हे बघा मास्तर बाई मा काय संबंध आहे कुत्र ह्याच चावले कुत्र तुम्हाला चावले हा कुत्रा ही कुत्र हे हे हे- हे चावलेलं आहे ते दवाखान्यात दे ना नको देऊ मी संध्याकाळी भेटतो हा दवाखान्यात नेईन
तुम्ही नाही नाही मास्तर
अ,
तुम्हाला नाही नाही ते तुमचं तुम्ही बघ भाऊ.
नाही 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 ए,